नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
दौरा होता पुण्याचा. आज दिनांक 1 जुलैचा नाश्त्याची वेळ आणि आम्ही कराडपासून पुढे चहा आणि नाश्त्यासाठी थांबलो होतो. अतिउत्तम असा चहा आणि नाश्ता राऊ हॉटेल येथे मिळतो अशी खयाती या हॉटेल यांची असताना आम्ही तिकडे थांबलो. पाहिलं तर वाड्याचं रूप दिलेलं अक्षरशः. फरशीवर बसायचं, टेबलावर फरशीच, दगडाच्या टेबलावर बसावं असा इथला लूक, म्हणजे आपण एखाद्या वाड्यात जाऊन स्वाद घेतोय की काय असा अनुभव. एक विषय आम्हाला अनुभवायला मिळाला. आमच्यासोबत प्राचार्य सुरेश अप्पासाहेब पाटील, इस्लामपूर कवठे पिरांचे घनश्याम पाटील, निलाखे ट्रान्सपोर्टचे मालक निलाखे नेते, काँग्रेसचे संतोष पाटील हे सर्व आम्ही नाश्त्याला थांबलो. अप्रतिम अशी मिसळ त्यांनी आम्हाला आणून दिली. एका वाड्यात बसून नाश्त्याचा योग आम्हा सगळ्यांना लाभला. कोणीही असो, आपण कराडच्या पुढे मुंबई पुण्याला जाताना आवर्जून या हॉटेलला भेट द्या. असं एक मराठमोळं हॉटेल आज आपणास आम्हाला बघायला मिळालं. आम्ही मालकांचे आभार मानून बाहेर पडलो. मस्त पावसाची रिमझिम सुरू होती, त्यामध्ये गरम गरम मिसळचा आस्वाद आणि आम्ही आणि याचे मालक विवेक देशमुख यांच्या संकल्पनेतून हे राऊ हॉटेल उभं करण्यात आल्याचं परत मराठमोळी हॉटेलचा लुक आम्हाला पाहायला मिळाला. सर्वांनी हॉटेलला संपर्क करावा, नाश्ता करावा. असंच एक अल्ला एक हॉटेल. नमस्कार. विवेक देशमुख, 9370506356. LOKSANDESH NEWS संपादक सलीमभाई यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.